ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. मजरे कार्वे येथे दुर्गा दौडची उत्साहात व सांस्कृतिक जल्लोषात सांगता. मजरे कार्वे, तालुका चंदगड येथे नवरात्र उत्सवानिमित्त दरवर्षीप्रमाणे आयोजित करण्यात आलेल्या दुर्गा दौडची सांगता मोठ्या उत्साहात व सांस्कृतिक जल्लोषात झाली.
मजरे कार्वे येथे गेल्या दहा दिवसापासून मोठ्या उत्साहात दुर्गा दौड काढण्यात आली. या दौडीत संपूर्ण दहा दिवस गावातील आबाल वृद्ध सहभागी झाले होते. गावातील फुलेनगर, विनायकनगर, गोसावीनगर, समर्थ कॉलनी, दौलत कॉलनी, पाटणे फाटा, सन्मित्र वसाहत या विविध वसाहतीमधून या दौडीचे मोठ्या थाटात स्वागत करण्यात आले. संपूर्ण वसाहतीमध्ये रांगोळी, फुलांची सजावट करण्यात आली होती. छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रतिमेचं पूजन करण्यात आलं होतं. ठिकठिकाणी स्वागत कमानी उभारून दौडीचे स्वागत करण्यात आले. गावाच्या प्रमुख गल्लीत खेडेगावातील जुन्या रूढी परंपरा जपणारे सांस्कृतिक कार्यक्रम सादर करण्यात आले होते. यामध्ये गावातील महिला, वृद्ध महिलांचा सहभाग लक्षणीय होता. हनुमान मंदिरापासून छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रतिमेची स्थापना करण्यात आली होती. गावातील सांप्रदायिक मंडळांनी पारंपरिक भजन केलं. जय जय महाराष्ट्र माझा, छत्रपती शिवरायांचा त्रिवार जय जयकार, अंजनीच्या सुता, शरयू नदीला पूर येता अशा अनेक गीतांनी वातावरण शिवमय झालं होतं. एकूण या दुर्गा दौडीमुळे गावातील आबालवृद्धांच्या मनात देशभक्ती रुजवण्याचं कार्य करण्यात आलं. आपल्या मुलींना व महिला भगिनींना धैर्य, आत्मविश्वास देण्याचं काम या निमित्ताने करण्यात आले. सांगता सोहळ्यानंतर देवीच्या आरतीने व महाप्रसाद वाटपाने कार्यक्रमाची सांगता झाली. या दौडीमुळे गावात आरोग्यविषयी जागरूकता, क्रीडा भावना व एकोपा वृद्धिंगत झाल्याचे ग्रामस्थांनी, महिलांनी व तरुण मंडळाच्या कार्यकर्त्यांनी नमूद केलं. पुढील वर्षी अधिक व्यापक प्रमाणात दौडीचं नियोजन करण्याचा निर्धार आयोजक मंडळांनी व्यक्त केला व उपस्थित ग्रामस्थांचे आभार मानून दुर्गा दौडीची सांगता करण्यात आली. या दुर्गा दौडीत गावातील शाळा, महाविद्यालयातील मुलं, मुली, महिला भगिनी, तरुण कार्यकर्ते, ज्येष्ठ नागरिक, प्रतिष्ठित नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी प्रकाश ऐनापुरे, चंदगड.